आता आम्ही ह्या धानोरा रोडच्या खड्ड्यात बसून लोटांगण आंदोलन करत आहोत. गेल्या एक वर्षापासून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत, मात्र हे प्रशासन कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. मला लेखी आश्वासन दिलं होतं या रस्त्यावरचे आम्ही खड्डे तरी भरू, हे देखील भरले नाहीत. आता हे पालकमंत्री अजित पवार आहेत, हे तरी निदान ह्या रस्त्याचं काम मार्गी लावणार आहेत का? आता शासनाची पहिली म्हण आहे की शासनाचं काम वर्षभर थांब, आता वर्षभी झालं ना, हे शासन केव्हा काम करणार आहे? आता आम्हाला फार मरायची बारी आली ना. 10 वर्ष झाले या रस्त्याची अवस्था बेकार आहे. हे अंकुशनगर झालं, हे धानोरा रोड झालं, अगदी चालणं देखील मुश्किल आहे. रोज विद्यार्थी इथं एक ना एक विद्यार्थी इथं पडतात. हे प्रशासन करतंय काय? रोज आम्ही तिथं निवेदन देतो, मात्र हे प्रशासन काहीच लक्ष देत नाही.
ह्या मूळ रस्ता जो आहे की हा मूळ रस्त्याचं आधी हा रस्ता मंजूर झाला होता, त्याची वर्क ऑर्डर झाली होती, पण याच भागेतल्या एका नागरिकनी त्याच्यामध्ये कोर्टामध्ये धाव घेतली काही मावेजा विषयामध्ये, मग त्या दिवशीपासून हा रस्ता रखडला आहे. असे मूळ रस्ते आपण ज्या मागच्या कालावधी आमदारकीमध्ये सुद्धा आणि ह्यामध्ये सुद्धा हे सगळे प्रस्ताव ह्याचे तयार आहेत. पण जर आपण बघत असाल की या मार्च एंडमध्ये सुद्धा कसल्याही प्रकारचं PWDमध्ये बिल निघालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टरसुद्धा पैसे त्यांचे बिल निघाले नसल्यामुळे तिथं कुणी काम करायला तिथं तयार नाहीत. 3 DPDC झाल्यात, वरतूनसुद्धा शासनाकडून तिथं निधीची तिथं अडचण येते. पण हे उर्वरित जे काही रस्ते राहिलेत ह्याचे आमचे प्रस्ताव तयार आहेत आणि लवकरात लवकर पुढच्या ह्या बैठकीला तुम्ही अधिवेशनामध्ये सुद्धा ह्या संदर्भातला अनेकदा आम्ही मांडतो. पण काही जरी झालं तर पण निधीची जी नसल्यामुळे ही अडचण आहे. पण पुढच्या काळामध्ये जेव्हा अजितदादा इथे बैठकीला येतील तर आमच्या या भागातल्या जे उर्वरित लोकांचे जिथं रस्ते राहिले त्या संदर्भातलं डेलिगेशन आम्ही दादांना भेटू.
रोहित.